shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर मनमाड राष्ट्रीय महामार्ग कोल्हार भगवतीपूर येथे सलग दोन दिवसापासून वाहतूक कोंडी होते. आज दुपारी खासदार निलेश लंके यांनी स्वतः रस्त्यावर उतरून वाहतूक सुरळीत केली. नाशिककडे जात असताना त्यांनी रिक्षा आणि दुचाकीनेही प्रवास केला. त्यांचे हे अनपेक्षित वागणे प्रवाशांमध्ये चर्चेचा विषय ठरलाय. गुरु तेग बहादूरजी यांची शहीदी आणि श्री गुरु गोबिंद सिंग यांच्या गुरुता गद्दीच्या तीनशे पन्नासव्या शताब्दी वर्षानिमित्त शहरात भव्य नगर कीर्तनाचे उत्साहात स्वागत करण्यात आले. तब्बल पन्नास वर्षानंतर शहरात आलेल्या या नगर कीर्तनाचे गुरुद्वारा भाई दयासिंगजी गोविंदपुरा व समूह नानक नाम लेवा संगत अहिल्यानगर यांच्या वतीने स्वागत करण्यात आलं. डीएसपी चौकातून गुरुद्वारा गोविंदपुरा पर्यंत ढोल पथकाच्या निनादात आणि जयघोषांनी नगर कीर्तनाची रॅली काढण्यात आली. अहिल्यानगर शहरातील झेंडीगेट परिसरात रविवारी रात्री दहा वाजता व्यावसायिक अबुतला आसिफ शेख यांना माजी नगरसेवक नज्जू पैलवान आणि दंडा टोळीतील व्यक्तींनी मारहाण केली. सोन साखळी लंपास केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अबुतला शेख यांनी खासगी रुग्णालयात उपचार घेत असताना कोतवाली पोलिसांना फिर्याद दिली असून त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. शहरातील प्रोफेसर चौक येथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यासाठी उभारण्यात आलेल्या चौथऱ्याचं काम पूर्ण झालं असून अजूनपर्यंत पुतळा विराजमान करण्यात आलेला नाही. या कामातील दिरंगाईबद्दल अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष सुरेखाताई सांगळे, जिल्हाध्यक्ष रावसाहेब काळे, दत्ताभाऊ वामन, मीनाक्षी धामणे आदी उपस्थित होते. पुतळा विराजमान करण्यासाठी लागणारी प्रक्रिया रखडली आहे. मनपा अभियंता पाखरे यांच्या कामकाजातील दिरंगाईमुळे हे काम अजूनही प्रलंबित आहे. सदर कामाची मुदतही संपली असून नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. म्हणूनच पालकमंत्र्यांनी लक्ष घालून मनपा प्रशासनाला आवश्यक ते निर्देश द्यावेत व छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा लवकरात लवकर विराजमान करावा अशी मागणी छावा संघटनेतर्फे करण्यात आली आहे.
अहिल्यानगरातील बुरडगाव रोडवरील कृष्णा लॉजवर कोतवाली पोलिसांनी रविवारी सायंकाळी छापा टाकून देहविक्री रॅकेटचा पर्दाफाश केला. या कारवाईत गणेश दिगंबर ससाने, कुमार श्यामलाल नारंग आणि महेंद्र श्यामलाल नारंग यांच्या विरोधात अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी महिला police head constable Nita Shyam Adse यांनी तक्रार नोंदवली आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने सतरा ऑगस्ट रोजी सायंकाळी लॉजवर छापा टाकून कारवाई केली आहे. shaharachi khabarbat मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.